आज आपण जुन्या ब्लाऊजवरून मापं घेऊन नवीन ब्लाऊज कसा शिवायचा अस्तरचा ते बघणार आहोत. इथे आपल्याला घ्यायचा आहे कोणताही परफेक्ट मापाचा ब्लाऊज. हुक लावायची, मोजताना एका मोंढ्याकडून दुसऱ्या मोंढ्याकडे टेप सरळ पकडायचे एकवीस, नाही समजलं तर मध्य पकडायचं आहे साडे दहा, त्यात एक इंच म्हणून साडे अकरा इंचाची घडी आपण छातीची घ्यायची. त्यानंतर फक्त शोल्डर पट्टी मोजायची. शोल्डर घेण्यासाठी किती आहे तीन, तेवढीच ठेवायची. त्यानंतर पुढचा गळा सहाचा साडेसहाचा घेतला, कटोरी सहा आहे तेवढीच, क्रॉसपट्टी तीन साडेतीन सगळ्यांसाठी. साडेपाचची बाही आहे तर एक इंच म्हणून साडेसहा घ्यायचं आहे. फक्त एवढेच माप आहे घेण्यासाठी. मागचा भाग मोजायचा आहे चौदा, एक इंच म्हणून पंधरा, पुढील साडेपंधरा. मागचा गळा नऊचा आहे तर अर्धा इंच म्हणून साडेनऊ. आता छातीची घडी किती घेतली साडे अकरा, अशा पद्धतीने घ्यायची. त्यानंतर लगेच उंची पंधरा आणि साडेपंधरा, ही उंची आता आपली मिळून आहे, छातीची घडी पण मिळून आहे. आता बघा पंधरा त्याच्या पुढे अर्धा इंच म्हणजे साडेपंधरा, अशा पद्धतीने खून करायची आणि एक लाईन या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. उरलेला कपडा कट करायचा आहे. शोल्डर घेण्यासाठी कपडा पलटी करायचा आहे, जास्तवाला आपल्याकडे, बंदवाला पण आपल्याकडे. शोल्डर अडीच आणि तीनची पट्टी त्याच्या पुढे अर्धा इंच ठेवले म्हणजे अडीच आणि सहाचं शोल्डर निघालं. मोंडा घेतला आहे साडेसहा इंचाचा. फक्त काय करायचं, तीनची पट्टी आहे त्याच्या पुढे आपल्याला अडीच, त्याच्या पुढे तीन आणि शिवण्यासाठी अंतर अर्धा घेतले म्हणजे शोल्डर निघालं. चौकोन करून अर्धा अर्धा, अर्ध्याचे पुढे बघा चौकोनच्या पासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण मोंड्याचे आकार देऊन घेतले. इथे साडेसहाचा गळा आहे, साडेसहा चौकोन करून अर्धा गोलाकार द्यायचा आहे. बंद बाजूकडून आपल्याला घ्यायचा आहे साडेतीन, क्रॉसपट्टीसाठी मध्यवर्ती तीन, कडेलाही तीन, क्रॉसमध्ये आकार आखून घ्यायचा आहे. बंद बाजूकडून आपल्याला कटोरी मोजायची किती आहे सहा, तर सहावर खून केली. कटोरीचा आकार येण्यासाठी मोंढ्यापासून बघा पहिल्या मोंढ्यापासून इथे अडीचवर खून करायची आणि कटोरीचा आकार या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. वरपासून खाली किती आहे साडेपाच, खालपासून इथे एक इंच, अशा पद्धतीने आकार आखून घेतले की मागचा गळा घेण्यासाठी अडीच इंचावर पुन्हा खून केली. साडेनऊचा गळा आहे तर चौकोन करायचा आहे, अर्धा गोल आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण परफेक्ट माप ब्लाऊजवरून घेऊ शकतो. पहिला मोंड्याचा आकार कट केला की शोल्डर पट्टी कट करायची, त्यानंतर पुढील गळा कट करायचा आहे म्हणजे दोन्ही पार्ट आपले बाजूला होतील आणि या ठिकाणी आता आपण हे कट करायचं आहे. मोंड्याचा पहिला आकार झाला, दुसरा आकार कट केला. अशाच पद्धतीने प्रत्येक पार्टची आपल्याला कटिंग या ठिकाणी करायची आहे. मग तुमच्याकडे कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही याच साईजनुसार म्हणजे याच मापानुसार अशा साईज जर असेल तर तुम्ही शिवू शकता किंवा तुमची साईज जर वेगळी असेल तर तुम्हाला मापामध्ये थोडासा बदल करावे लागेल, पण कटिंगची शिवण्याची पद्धत एकच आहे. अगदी न चुकता हा ब्लाऊज आपला तयार होणार आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चार पदरी बाहीची घडी घेतली दहा इंचाची, त्यानंतर उंची आहे साडेपाच, त्यात एक इंच म्हणून साडेसहावर आपल्याला खून करायची. बाही घेण्यासाठी एक लाईन करायची आणि तीन इंच त्या लाईनपासून आपल्याला इथे कट करायचे आहे. म्हणजे बघा अशा पद्धतीने तीन इंचावर एक खून केली, परत तिरकी लाईन दिली. त्यानंतर दोन इंचावर इथे खून करून मध्यावरती आपण पाऊण इंचावर खून केली. दोनचा आकार जो आहे तो मो तिथे आपण मिळवला. इथे एक इंचावर तिरकी लाईन दिली, वरचा फुगीर आकार कट केला. फुगीर आकार दोनला मिळवला होता बरं का. त्यानंतर बाही खोलून तिरका आकार या ठिकाणी कट केला. अशा पद्धतीने आता उरलेला बाहीचा जो भाग होता बघा तो कटोरीसाठी आपण या ठिकाणी घेतला आहे. तर इथे मी एक मीटर अस्तर घेतलेला आहे. जर लांब बाही असेल तर तुमचा कटोरी ब्लाऊज होणार नाही, तुम्हाला थोडं जास्त घ्यावं लागेल, नाही तर मग पेपर कटिंग करू शकता. आहे तशीच कटोरी आपण अस्तरवरती कट केली, सॉरी आखून घेतली. त्यानंतर सव्वा सव्वा इंचावर आपण खुणा केल्या, हा फुगीर आकार दिला, हा तिरका आकार द्यायचा आहे, दोन्ही मोजायचे आहे. आता खडूपासून मोजा, नऊ इंच आलं आहे तर साडेचार मध्ये घेतला आहे आणि खाली आपण घेत आहोत दीड इंच. त्रिकोण करायचा आहे. कटोरी वाढवण्याची सगळ्यात सोपी पद्धत, फक्त कटोरी वाढवायची, कडेनी सव्वा सव्वा इंच घ्यायचं आहे, एक आकार फुगीर द्यायचा आहे, एक आकार तिरका द्यायचा आहे, दोन्ही मिळून घ्यायचं आहे, अंतर मध्य करायचं आहे, दीड इंच खाली घ्यायचं आहे. आता साईड पट्टी आपण शेजारी लावली आणि तसाच आकार थोडासा खोल करून घेतला. त्याने काय होतं, कटोरी जोडण्याच्या वेळेस आपली कटोरी खालीवर होत नाही आणि व्यवस्थित बसली जाते. बघा झाली की नाही किती सोप्या पद्धतीमध्ये ही कटिंग आपली. दुसरी कटोरी आता दोन पाहिजे ना, तर दुसरी आपण या उरलेल्या कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि या ठिकाणी ती कट करायची आहे. जर तुमच्याकडे अस्तर जास्त नसेल तर तुम्ही पेपरवर कटिंग करू शकता आणि जर एक मीटर अस्तर घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करायचं, मग जी कटोरी वाढवायचा भाग आहे ना तो तुम्हाला दुसऱ्या एखाद्या मॅचिंग कपड्यावरती करून तो तुम्हाला घ्यावा लागेल. त्यामुळे ते ॲडजस्ट होईल, नाही तर मग ॲडजस्ट होणार नाही, नंतर मग तुम्हाला प्रॉब्लेम येईल. त्यामुळे तुम्ही पेपरवरती जरी कट केलं तरी चालेल आणि अस्तर जर तुमच्याकडे मोठे असेल तर तुम्ही अस्तरवर अशा पद्धतीने कटिंग करू शकता. नाहीतर मग काय करायचं, कटोरीसाठी एखादा कपडा असतो बघा चिंदीमध्ये आपला मॅचिंग तेवढ्या साईजचा जर असेल तर मग तुम्ही तिथे कटोरी ॲडजस्ट करू शकता. आता बाही खाली डिझाईन आहे आणि एका बाजूला आपल्याला जोड द्यायचा आहे. का बरं की कारण एका बाजूचं प्लेन कपडा आहे पुढील आणि इकडं आपल्याला जोड द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा कपडा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी कट करायचा आहे. आता जोड कसा द्यायचा तोही आपण बघणार आहोत.
जोडही कसा.
अशा पद्धतीने या ठिकाणी बाही कटिंग आपली झालेली आहे. आता इथे वर्क आलेलं आहे बघा. आता ह्या ज्या लेस आहे पायपिंग लेसवाल्या, तर ते काढून घ्यायचा असा एक थोडासा भाग जिथे आपल्याला शिलाई करायची आहे तिथपर्यंत, आणि तिथे गाठ देऊन घ्यायची. म्हणजे काय होतो, जो मणी आपण काढतो ना तो निघाला नाही पाहिजे परत. अशा पद्धतीने या ठिकाणी आता आपण बाई बाजूला ठेवूया आणि सगळी कटिंग झाली की मग जोड घेऊया. आता इथे आपल्याला मागील भाग बघायचा आहे, तर कधी पण मागील भाग तुम्ही बंद बाजूकडून घेत चला.
नाहीतर मग कधी कधी काय होतं, फक्त ठेवायचं म्हणून ठेवला जातो आणि कुठे पण ठेवायचं असं नसतं. कधी पण मागील भाग हा बंद बाजूकडूनच असला पाहिजे. अशा याने ठेवायचा आहे की व्यवस्थित तो कट झाला पाहिजे, नाही तर इथं टाचन पिनचा पण तुम्ही वापर करू शकता. आता माझा हात मी ठेवलेला आहे प्रेस म्हणून, असंही तुम्ही करू शकता आणि अशी कटिंग तुम्ही या ठिकाणी करायची आहे. तर झटपट कटिंग कशी करायची मापं घेऊन अगदी परफेक्ट तुम्ही बघितलंच असेल. आता आपण प्रत्येक पार्ट अशाच पद्धतीने कट करून ठेवलेला आहे. आता तुम्हाला म्हटलं तुम्ही बाहीला जोड द्यायचा, बघा अशा पद्धतीने हा जो कपडा आहे ना तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आता या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे जोड. तर आपल्याला काय करायचं बघा, जर डिझाईन असेल तर मग असं दुमडायचं आहे आणि नसेल तर तुम्ही फक्त शिलाई करून ते करू शकता. पण इथे डिझाईन आल्यामुळं आपण इथे या पद्धतीने टीप मारलेली आहे, खाली शिलाई देऊन घ्यायची आणि काय करायचं आहे फक्त बघा, जी बाही आपल्याला आहे ना त्या बाहीला जोड द्यायचा आहे. मग सुईचा भाग त्यावरती हा उलटा वरचा भाग ठेवायचा आहे आणि सरळमध्ये या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. त्यानंतर त्यावरती आपल्याला लगेच दाबटीप द्यायची आहे. तर ही दाबटीप आपण अशासाठी देतो, फिनिशिंग छान येते, दिलेला जोड बाहेर निघत नाही आणि व्यवस्थित या ठिकाणी आपली बाही तयार होते. म्हणजे जोड दिला की नाही दिला समजत पण नाही आणि कपडा पण बाजूला होण्याची भीती नसते. आता जोडलेला जो भाग आहे ना तो उलट्या बाजूनीच ठेवला आहे आणि आता इथे आपल्याला फक्त शिलाई करायची, कारण खाली आपली डिझाईन आहे. तर मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, अस्तरला अशा पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. आता जी बाही आहे ना त्याच्यावरती फक्त हा कपडा असा ठेवला ठेवला की लगेच आपल्याला थोडंसं अंतर ठेवून शिलाई करायची, नाही तर जी डायमंडची आपली जी लेस आहे ना ती बाजूला होण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा दाब मी कसा घेतलाय, थोडासा बाजूला करून घेतलाय. अशा पद्धतीने शिलाई करायची आहे आणि लगेच वरच्या भागाला पण या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. झटपट ब्लाऊज कसा शिवायचा Top Shilai Classवर तुम्ही बघू शकता. म्हणजे जुन्या बा ब्लाऊजवरून आपण मापं घेतले आणि त्याच्यावरतीच आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे, म्हणजे कटिंग केला आहे आणि आता शिवत आहोत. म्हणजे परफेक्ट ब्लाऊज कसा शिवायचा, कधी कधी काय होतं माप आपल्याकडे परफेक्ट नसतं आणि आपल्याला ब्लाऊज कसा शिवायचा तेच लक्षात येत नाही. मग तुम्ही जर मापाचा ब्लाऊज घेतला आणि तुम्ही अशा पद्धतीने ते मापं घेऊन अशा पद्धतीने तुम्ही तो शिवू शकता. आता दोन्ही पण बाह्या आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी बनवायच्या आहेत, तर बनवून झालेल्या आहे. आता आपण बघत आहोत मागील भाग.
आता इथे काय करायचं बघा, गळ्याचा जो भाग आहे तो खाली ठेवला आणि त्याच्यावरती आपण अस्तरचा भाग ठेवला. अस्तरचा भाग ठेवला की साधारणतः अर्धा इंचाचा आसपास ही शिलाई आपल्याला करायची असते, खूप जास्त पण नको आणि खूप कमी पण नको. तर गोल राऊंडमध्ये ही शिलाई आपण करणार आहोत. कधी कधी काय होतं, फक्त एक शिलाई मारतो आणि लगेच गळा तयार करायला लागतो, असं नसतं. जर तुमचा गळा मागे पुढे होतोय किंवा एकसारखा दिसत नाही, खोल दिसत नाही, तर तुम्ही तिथे डबल शिलाई करू शकता. असं नाही की एकदा शिलाई झाली की लगेच ब्लाऊज होतो, चेक करावं लागतं. बघा आता इथे मला वाटला थोडासा तिरका आहे तर मी पुन्हा इथे शिलाई करणार आहे. अशा पद्धतीने शिलाई झाली की लगेच तिरकी कातर द्यायची, खूप शिलाईवरती नका देऊ, अंतर ठेवून द्या. त्यानंतर थोडासा कपडा पुन्हा कट करा, खूप जास्त नाही कट करायचा, एकदम थोडासाच करायचा आहे. त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्यावरती आपल्याला या ठिकाणी दाबटीप द्यायची आहे. खूप माझ्या मैत्रिणींना समस्या आहे कटोरी ब्लाऊजची. तुम्ही अगदी परफेक्ट ब्लाऊज शिवू शकता, फक्त तुम्हाला प्रॅक्टिसची जास्त गरज लागते. आणि बघा मापं कसे घ्यायचे ना, तर तुम्हाला मी दाखवलं. जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर बघा आता आपण दाबटीप दिली आणि अस्तर आतमध्ये घेतले. त्यानंतर गळा प्लेन करायचा आहे आणि त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण काय करतो, शिलाई करतो, पलटी मारतो आणि लगेच त्याच्यावरती शिलाई करतो, मग तो गळा आपला चुकला जातो. तिरकी कातर देऊन जर दाबटीप दिली तर फिनिशिंग छान बसते गळ्याला, म्हणजे पायपिंग गोट लावायची गरज येत नाही. कमी वेळेमध्ये त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. आता गळा तयार झाला की लगेच कडेलाही आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. तर अशा पद्धतीने शिलाई झाली की खालच्या बाजूला पण लगेच या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. आता बघा शिलाई झाली की लगेच कमरेचे टक्स साधारणतः तीन ते साडेतीन इंचाचे दोन टक्स आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर कमरपट्टी घेण्यासाठी बघा बंदवाला का जो भाग असतो कपड्याचा उरलेला उंचीच्या पुढचा तो घेतला, पुन्हा थोडासा कट केलाय तो, आणि जोडताना बघा आता सुईच्या बाजूने जोडायचा आहे, शिलाई करायची. त्यानंतर इथे पुन्हा द्यायची आहे तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा कट केलाय मी. समोर पट्टी घेऊन दाबटीप आणि आतमध्ये घेऊन त्याच्यावरती दोन शिलाई, म्हणजे हात शिलाईची गरज पण येत नाही. जर ही पद्धत तुम्ही वापरली तर बघून तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर बघा आता सुईच्या बाजूने शिलाई घेतली मी, आतल्या बाजूने नाही घेतली, फिनिशिंग छान येते. डबल शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत.
बघू शकता मस्त असा हा मागचा भाग तयार झाला आहे. साईडला ठेवूया. बाही बाही झाली. आता आपल्याला मागचा भाग पण तयार झालेला आहे. आता आपल्याला बघायचा आहे पुढील भाग. मग पुढील भाग आहे तो साईड पट्टी आपण एकमेकाला शिलाई करायची, त्यानंतर कटोरी करायची, त्यानंतर क्रॉस पट्टी करायची. अशा पद्धतीने आपण प्रत्येक पार्टला शिलाई करायची आहे. आता इथे बघा जो कपडा आहे ना तो तो खूप वेगळा आहे, तो खूप ताणला जातोय, शिलाई करताना ताणतोय आणि कट करायच्या वेळेस पण थोडा प्रॉब्लेम देत होता. तर कधी कधी असेही ब्लाऊज आपल्याकडे येतात की जे आपल्याला ताणले जातात. मग सावकाश हळूवार ही शिलाई आपल्याला करायची असते, खूप घाई करून जमत नाही, नाहीतर आकार जो आहे ना तो आपला चुकला जातो. साईडचा कपडा या ठिकाणी आपण लगेच कट करणार आहोत. दोन्ही बाजू आपण अशाच पद्धतीने शिलाई करायची आहे. पुन्हा बघा व्यवस्थित ठेवायचे, शिलाई करायची. शिलाई कुठून पण चालू नका करू, जशी मी शिलाई दिली ना त्या पद्धतीने जर शिलाई तुम्ही दिली तर तुमचा जो भाग आहे तो कुठं पण गोळा होत नाही, कोना होत नाही, ओढला जात नाही. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित प्लेन करून दोन्ही यांची शिलाई झाली. आता क्रॉसपट्टी बघूया. ही एका बाजूची क्रॉसपट्टी आहे, त्याच्यावरती खाली कपडा सुईचा, त्यावरती अस्तरचा कपडा, सरळमध्ये शिलाई आपण या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप, लगेच आतमध्ये क अस्तरचा भाग घ्यायचा आहे, बाहेरचा भाग प्लेन करायचा आहे आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. तर बघू शकता जी क्रॉस पट्टी आहे ती तयार झालेली आहे. दुसरी कशी करायची तेही बघूया. त्याच्याच समोर ही पट्टी ठेवायची. बघा अशा पद्धतीने समोर पट्टी ठेवायची. पुन्हा त्याच्यावरती काय करायचे, अस्तर ठेवायचे आणि व्यवस्थित या ठिकाणी आपण शिलाई करायची आहे. म्हणजे दोन्ही क्रॉस पट्ट्या आपल्या वेगवेगळ्या होतील, एकसारख्या येणार नाही. अशा पद्धतीने दोन्ही क्रॉस पट्ट्या आपण तयार करणार आहोत. तयार झाली का लगेच आपण कटोरीचा भाग बघायचा आहे. म्हणजे प्रत्येक पार्ट आपण वेगवेगळा या ठिकाणी शिलाई करून घेतलेला आहे, म्हणजे वेळ कमी लागतो. व्यवस्थित दोन्ही पट्ट्या चेक करून एकसारख्या झाल्या की नाही ते चेक करायचे, ठेवायचे एकमेकावर, बरोबर आहे. आता कटोरी, अस्तर आणि कटोरी एकमेकाला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे.
आता कटोरीला शिलाई झाली की कडेचा जो भाग आहे ना तो आपल्याला ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त नाही करायचा, एकदम थोडं थोडंसं असेल ना तोच कट करायचा आहे. त्यानंतर दुसरी बाजू बघा, तर आपण त्याच्या अगोदर टक्स कसे द्यायचे ते बघत आहोत. तर मग आता टक्स कसा द्यायचा, खाली सव्वा इंच घ्यायचे आणि वरती तीन इंच घ्यायचे. सव्वा आणि वरती किती, तीन इंच. ज्यांना जास्त टोक हवं असेल त्यांनी दीड इंच घ्यायचे, कमी टोक असेल लागत तर सव्वा इंच घ्यायचे. सहाची कटोरी आहे ना, कडेला दोन म्हणजे बघा आपल्याला शिलाईसाठी अंतर किती हवं आहे, बरोबर एवढं, बरोबर एवढं, अशा पद्धतीने खुणा केल्या आहे. म्हणजे काय होतं, नंतर अडचण येत नाही. एकदाच ब्लाऊज शिवा पण परफेक्ट शिवा, डबल डबल उसवायची गरज येत नाही. सव्वा इंच, तीन इंच, तिरकी लाईन, डबल शिलाई. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी आपली ही जी कटोरी आहे ना ती तयार झालेली आहे. पुन्हा मोजूया, सहा इंचावर पाहिजे तर सहा इंच बरोबर आहे. आता क्रॉसपट्टी जोडायची. क्रॉसपट्टी जोडत असताना ना जी डावी बाजू आहे ती वरच्या बाजूने पकडायची, उजवी बाजू खालच्या बाजूने पकडायची. तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे प्रिन्स कटचं कसं आहे, वेगळं आहे जरा, उजवी बाजू खालून आणि सॉरी उजवी बाजू वरून आहे, डावी बाजू खालून आहे. तर याची काय आहे, उजवी बाजू वरची बाजू पकडली गेलेली आहे आणि डावी बाजू खालची बाजू पकडली गेली आहे. शिलाई करायची डबल, थोडासा कपडा एकसारखा कट करायचा आहे. आता जी क्रॉसपट्टी आपण कट केली ती अशी या पद्धतीने ठेवायची, फक्त पलटी करायची. शिलाई देत असताना साधारणतः अर्ध्या इंचाला थोडंसं कमी अशी शिलाई. आणि इथे बघा तो मी जो कटोरीचा भाग होता तो कट करून घेतला, म्हणजे दुमडायला सोपं जातं. पुन्हा त्यावरती दापटीप चेक करूया बरोबर आहे की नाही बरोबर. एक त्याचं अंतर एवढं येईल ना तर पुष्कळ होतं. नंतर व्हीचे आणि काचचे आकार तयार झाले की आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता ही बघा, ही कोणती बाजू आहे, उजवी आहे, तर उजवी बाजू आपण खालची बाजू पकडलेली आहे, डाव्याची वरची, उजव्याची खालची. डबल शिलाई आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे आणि एकदम मस्त अशी ही शिलाई या ठिकाणी आपली जमली पाहिजे, नाहीतर काय होतं कधी कधी चून येते आणि कटोरी गोळा होऊन जाते. सावकाश जोडा, हळू जोडा, पण व्यवस्थित जोडा. दोन्ही बाजू आपल्या तयार झालेल्या आहे. आता आपल्याला समोरासमोर ठेवायचे, लावायचे बरोबर आहे की नाही.
तर क्रॉसपट्टी पण आपण आता या ठिकाणी लावून घेणार आहोत. तिकडनं जेवढा भाग होतो सारखा तर तेवढाच सा जो सारखा भाग आहे तो इकडं कराय करायचा आहे आपल्याला. आता क्रॉस पट्टी म्हणतात बघा, आता इथे पण कट केले. क्रॉस पट्टी आता जोडताना कसं जोडायची बघा, जी आतली बाजूची आहे ना कटोरीची ती प्लेन करून ठेवले व्यवस्थित आणि त्यावरती आपण या ठिकाणी देणार आहोत शिलाई. त्यानंतर शिलाई झाल्यानंतर त्यावरती दाबटीप. बघा किती मस्त दोन्ही बाजू झाल्या, एकावर एक समोरासमोर ठेवायचे. जी बाजू तुम्हाला जास्त वरती वाटेल ना ती थोडी खोल करायची. त्यानंतर तिरकी कातर देऊन घ्यायची आहे आपल्याला तिरकी पट्टी काढण्यासाठी. या ठिकाणी गोल गळ्याचा आकार मी पुन्हा कट करून घेतला म्हणजे व्यवस्थित येईल. तर आता इथे आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी लागणार आहे, त्यापूर्वी आपण व्हीची पट्टी बघूया. जो गळ्याचा डिझाईनचा कपडा निघाला होता अस्तरवाला तोच मी या ठिकाणी कट करून घेतला. आणि आता जोडताना बघा कसं जोडायचं आहे, तिरकी कातर. जी पट्टी आहे ना ती थोडीशी पुढे घ्या फक्त शिलाईपासून, म्हणजे शोल्डर उतरणार नाही. व्हीचा आकार साधारणतः सहा ते सात तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. पट्टी छोटी असेल तर सहा, मोठी असेल तर सात दिला तरी चालेल. व्हीचा आकार देताना जागेवरच व्हीचा आकार दिलेले आहे बघा, ना डबल शिलाई केली ना काही, म्हणजे वेळ कमी लागतो आणि तसंच आपल्याला शिकायला मिळतं. त्यानंतर कडेचा जो भाग आहे ना व्हीचा तो एकदम मागे पुढे करत पॅक करून घ्यायचा आहे. आता काचपट्टी, काचपट्टी पण आपण शक्यतो अस्तरचीच घेणार आहोत. तर इथे आपला जो मोंड्यामधला कपडा निघाला होता ना त्याला आपण अस्तरसाठी व्हीसाठी वापरू शकतो. इथे दुमडून घ्यायचं आहे, डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची. दुमडून घेतलं, शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर दिली. समोर कमरपट्टी, सॉरी क्रॉस पट्टी न म्हणता आपण याला सरळ पट्टीच म्हणूया. समोर पट्टी घेऊन थोडीशी दुमडवली आणि आतल्या बाजूला घेतली. साधारणतः पाऊण इंचाचं अंतर राहील एवढ्या अंतरावरती ही पट्टी आपण शिलाई करून घ्यायची. बघूया, बरोबर आहे. थोडासा खोल करून घेतलाय डाव्या बाजूचा आकार. बघा किती सुंदर असा हा गळा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर जोडायचे आहे, पण त्यापूर्वी आपल्याला पायपिंग करायची आहे. उरलेला जो कपडा होता ना तो तोच घेतलाय अस्तरवाला, एकदम असा खेचणारा, तर तो आपल्याला करायचा आहे डबल. त्यानंतर त्यावरती आपल्याला शिलाई करायची. डबलची पट्टी आहे तर शिलाई करायचीच आहे, जर नसेल तर मग तुम्ही सिंगल याच्यावर केली तरी चालेल. थोडासा नॉर्मल एकसारखा कपडा आपण कट करूया.
आता जोडताना कसं जोडायचं बघा, जी आपली काचपट्टी आहे तिथे दुमडायचं आहे आणि एकदम सैलमध्ये ही पट्टी आपल्याला जोडायची, न ओढायची नाही काहीच. जर ओढली तर तुमच्या जो याचा गळ्याचा आकार आहे ना गोल, तो बिघडला जातो आणि गोल गळा येत नाही. थोडी तिरकी कातर बघा, मस्तच अशी ही पायपिंग या ठिकाणी तयार होते. फक्त थोडा दिसेल ना एवढाच कपडा आपल्याला ठेवायचा आहे पायपिंगनुसार आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. तर बघू शकता किती मस्त या ठिकाणी आपला हा जो गळ्याचा आकार आहे तो तयार झालेला आहे. दुसरी बाजू पण आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार करायची आहे. आता ही वरच्या बाजून जोडली मी. जोडताना सैल जोडा, ओढू नका, नाहीतर मग तुमचा ब्लाऊजचा गळा बिघडला जाईल. इथे थोडासा कट मारला, दुमडलंय, पुन्हा शिलाई केली, तिरकी कातर द्यायची आहे आणि थोडासा पुन्हा कपडा कट करून पायपिंगसारखी टीप या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. आता जी पायपिंगची पट्टी आहे ती आतमध्ये घेऊन त्याच्यावरती आपल्याला एक शिलाई गळ्यासाठी द्यायची आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पार्ट या ठिकाणी शिलाई झाला. आता शोल्डर कशी जोडायची ते बघणार आहोत. पुन्हा चेक करूया बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. आता गळाही बघू शकता किती छान गोल या ठिकाणी तयार झालाय. आता मागचा भाग सुईचा त्यावरती उलटा भाग घ्यायचा आहे पुढील आणि शोल्डर पट्टी या ठिकाणी आपल्याला जोडून द्यायची आहे. मग आता वरची शोल्डर पट्टी उलट्या बाजूनी, खालचा कपडा सुईच्या बाजूनी, साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये शिलाई आपल्याला घ्यायची आहे. दोन्ही बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करायची आहे. मोंड्याचा भाग तुम्ही जर बघाल तर मस्तच असा हा मोंडा या ठिकाणी तयार झालेला आहे आपला, बसणार पण खूप छान आहे. तर बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आता आपण शोल्डर जोडून जोडून घेतलेलं आहे दोन्ही बाजूचं. आता बाही जोडताना कसं जोडायची, फुगीर बाही जी आहे ना ती मागील असते आणि खोल म्हणजे पुढील असते. अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवायचे, चेक करायचे बरोबर आहे की नाही आणि मग बाही आपल्याला जोडायची आहे. तर शिलाई करत असताना खूप जास्त अंतर नाही घ्यायचे, एकदम कमी अंतरावरती आपल्याला ही बाही जोडायची असते, नाहीतर मग खाली फुगाचून तयार होते. ओढायची नाही ना खालची बाजू ना वरची बाजू, फक्त शिलाई करून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही बाही आपली जोडली जाते. डबल शिलाई, दोन्ही पण बाह्या आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करायची आहे. अगदी झटपट मस्त असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. अगदी कमी वेळेमध्ये, म्हणजे बघा आता स्पीड पण मी एवढा जास्त नव्हतं ठेवलं, कमी केलेलं आहे. साधारणतः अर्धा तासाच्या आत तुम्ही हा ब्लाऊज शिवू शकता, म्हणजे अर्धा तास फार तर. फिटिंग बघा इथे साडेदहा आणि खाली घेतलेला आहे नऊ नऊ इंच, किती किंवा पावणे नऊ पावणे नऊ इंच पण घेऊ शकता. साडेदहा पावणे नऊ फिटिंगसाठी. मागचा जो मागचा जो भाग आहे तो अठरा घेतला, म्हणजे कमर किती होईल अठरा पुढे नऊ नऊ अठरा नऊ नऊ किती अठरा छत्तीस कमर झालं. आणि जी छातीचा भाग आहे तो साडेदहा साडेदहा घेतला दोन्ही बाजूचा. मग साडेदहा साडेदहा किती झालं एकवीस, एकवीस आणि एकवीस बेचाळीस इंचाची आपली छातीचा जो भाग आहे तो निघाला. अशा पद्धतीने फिटिंग करायची असते. पावणे सात इंचावर खून करून बाहीची जी फिटिंग आहे ती करायची आहे मागे पुढे करत. तर तीन ते चार शिलाई मार्जिनसाठी देऊन बाकीचा कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. आणि इथे आपल्याला इंटरलॉकसारखी शिलाई मागे पुढे करत दाबवरती घ्यायचा आहे आणि व्हीचे आकार तयार होतील अशी शिलाई आपण या ठिकाणी दिलेली आहे. दोन्ही बाजूची फिटिंग आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी बघायची आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये अर्ध्या तासाच्या आसपास तुम्ही एक ब्लाऊज म्हणजे एका तासामध्ये तुम्ही दोन ब्लाऊज तरी सहज अस्तरचे शिवू शकता. एवढी सोपी पद्धत आहे. परफेक्ट मापापासून कटिंग फिटिंग सगळं एकाच व्हिडिओमध्ये होतं. खास तुमच्यासाठी व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. अशाच व्हिडिओ खास तुमच्यासाठी Top Shilai Class नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करीन.
वरती मी.
बघा आता खुणा केलेला आहे तिथे आपण ही फिटिंग करत आहोत. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपली ही फिटिंग तयार होते. फक्त दंडघेर बघायचा आहे पावणे सात इंचाचा. खून करून मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये ही शिलाई करत आपण तीन ते चार शिलाई शेजारी शेजारी घेतलेले आहे. त्यानंतर बाकीचे कपडा आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने अवघ्या अर्ध्या तासाच्या आसपास आपला हा ब्लाऊज तयार होतो. एका तासामध्ये कमीत कमी तुम्ही दोन ब्लाऊज तरी शिवू शकता. एवढी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघू शकता इंटरलॉक मारल्यासारखी शिलाई मी या ठिकाणी केली. मस्त असा हा झटपट हा ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. अगदी मस्त कमर आहे छत्तीस, मोजून बघूया छत्तीस आहे की नाही, बरोबर छत्तीस आहे. आणि आता आपल्याला एकवीस आलं पाहिजे. अशा पद्धतीने हा ब्लाऊज व्यवस्थित बघूया, चेक करून ठेवायचा आहे. एका मोंड्यापासून दुसऱ्या मोंड्याकडे बघायचं आहे चेक करून. फिनिशिंग पण बघू शकता किती मस्त या या ठिकाणी आलेली आहे ब्लाऊजची. तर बघा व्यवस्थित ब्लाऊज ठेवला आहे. आता मोजूया, एकवीस आपल्या या ठिकाणी आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपली ही फिटिंग या ठिकाणी पूर्ण होते. तर बघू शकता छान मस्त असा हा ब्लाऊज तयार झाला आहे. ब्लाऊजवरून ब्लाऊज आपण बघितला अगदी सोप्या पद्धतीमध्ये. पुढचा व्हिडिओ खास तुमच्या साईड साठीच राहील, अगदी वेगळा. त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ बघत चला. बघा साडेदहा मध्यावरती आहे आणि इथे बरोबर एकवीस आहे. तर बरोबर या ठिकाणी आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.